Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शासनाकडून घरकुल लाभार्थ्यांना मोफत देण्यात येत असलेली रेती ही पावसाळ्यापूर्वी सर्व घरकुल लाभार्थ्यांना मिळत नसल्याने पळसकुंड गावाचा शासनाच्या रेतीवर बहिष्कार. वनीश घोसले, सरपंच, पळसकुंड ग्रामपंचायत. शासनाकडून घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती ही राळेगाव तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना मिळत नसल्याने पळसकुंड ग्रामपंचायतने शासनाकडून घरकुल लाभार्थ्यांना मिळणाऱ्या मोफत रेतीवर टाकला बहिष्कार. प्रशासकीय भूमिका. राळेगाव तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप करण्यासाठी दिनांक निहाय व गाव निहाय नियोजन हे पंचायत समितीने केलेले असून सदर नियोजनानुसार योग्य पद्धतीने घरकुल लाभार्थ्यांना कोणतीही रॉयल्टी न आकारता उपस्थित लाभार्थ्यांना रेती वाटप करण्यात येत आहे. अमित भोईटे, तहसीलदार, राळेगाव. पंचायत समितीकडून गावावाईज घरकुल लाभार्थ्यांची यादी महसूल विभागाला देऊन रेती वितरण घाटावर पंचायत समितीचे हजर ठेवून योग्य पद्धतीने लाभार्थ्यांना रेतीचे वाटप करण्यात आले. केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव. शासनाकडून घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती देण्यात आलेल्या कोची घाटावर कुठलेही कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मी रोज कोची घाटावर जाऊन तिथे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रयत्न करीत आहे. मी कुठलेही घरकुल लाभार्थ्यांना किंवा प्रतिनिधींना दमदाटी केलेली नाही. सुखदेव भोरकडे, ठाणेदार, पोलीस स्टेशन वडकी, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
बहिष्कार टाकला, तर बहिष्कार टाकल्याचं नेमकं तुमचं कारण काय?
बहिष्कार टाकण्याचं कारण हे आहे की शासनाचं जे आम्हाला गावं दिले होते, शासनाकडून निर्देशित केलेले गावं होते, त्या गावानुसार सात आणि आठ तारखेला आम्हाला रेती उपलब्ध करून आहे असा शासनाचे आदेश होते. परंतु त्या शासनाच्या आदेशानुसार आमच्या इथले काल लाभार्थी रेती घाट कोची इथे गेले असता सकाळीच काही लाभार्थी गेले, अनेक लाभार्थी इथं उपस्थित आहे. तर लाभार्थ्यांना सकाळी थांबवून ठेवलं आणि त्यांना तुमच्या गावाची यादी आली नाही किंवा काही टेक्निकल अडचणी आहे असे करत दुपारपर्यंत जवळपास अंदाजे दोन वाजेपर्यंत त्यांना थांबवून ठेवलं आणि बऱ्याच लाभार्थ्यांचे मी सरपंच म्हणून मला फोन आले. आणि साहजिक आहे की एखाद्या गावाचा लोकप्रतिनिधी म्हणून फोन आल्यावर जावंच लागतं. तर मी रेती घाटावर गेलो. रेती घाटावर गेलो असता बऱ्याचशा आमच्या इथले ट्रॅक्टरांनी ट्रॅक्टरवाल्यांचे महसूल अधिकाऱ्यांनी दमदाटी केली आणि एकाच लाभार्थ्याच्या ट्रॅक्टरवर तिथला महसूल अधिकारी दगड घेऊन आला असं समजलं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुम्ही असे का वागता, कारण तुम्ही आमच्या गावाला जर हे दिलं आहे तर तुम्ही रेती दिली पाहिजे, नाही तुम्ही घोषणा करायला नव्हती पाहिजे. तर त्यांनी जवळपास आमच्या गावातले काल पन्नास लाभार्थी वापस आले आणि फक्त त्या आमच्या गावाच्या दोन लाभार्थ्यांना दिवसभर थांबून रेती मिळाली. म्हणून त्या गोष्टीचा संताप म्हणून आमच्या पळसकुंड इथल्या पूर्ण ग्रामस्थांनी पळसकुंड उमरवीर या रेतीच्या धोरणाचा निषेध म्हणून आम्ही या रेतीच्या याच्यावर बहिष्कार टाकला. आणि त्यानंतर घडलेली घटना अशी की मला सरपंच म्हणून जे लाभार्थ्यांनी फोन केला आणि मी घाटात गेलो असता तिथची परिस्थिती आणि ट्रॅक्टर वगैरे आणि लाभार्थ्यांना थांबवून ठेवलं. तिथे मी तहसीलदार साहेबांना बोलत असताना तिथचे स्थानिक स्थानिक ठाणेदार बोंदारे हे तुम्ही पोलीसवाल्यांचंच नाव वारंवार का घेता हे सांगून ते माझ्या अंगावर येऊन मला दमदाटी करायला लागले आणि शिवीगाळ केली. मी त्यांना हे सांगितलं की माननीय तहसीलदार महोदयांचा मला फोन आहे, इन्कमिंग कॉलवर मी बोलत होतो आणि तहसीलदार यांचा फोन असल्यामुळे मी त्यांना तिथची स्थानिक परिस्थिती सांगत होतो आणि त्यामुळे मी पोलिसांचा सुद्धा विषय टाकला की यांनी दमदाटी करून राहिले लाभार्थ्यांना. तर ते सांगत असताना त्यांनी रागाने माझ्या अंगावर आले आणि मला शिवीगाळ केली, तू जास्त शहाणा झाला आहे, तुला आम्ही पाहून घेऊ आणि मी सुद्धा इजारदार आहे, खोटे गुन्हे दाखल करू असं म्हणून मला सरपंच म्हणून माझ्या गा संपूर्ण गावातील जनतेसमोर कमी पाडण्या लेखण्याचा प्रयत्न केला आणि माझी अपमान केला. त्यामुळे गावातले सुद्धा माझ्या जवळचे जे अनेक लाभार्थी आहेत त्यांचं मन दुखावलं आणि त्यांनी म्हटलं की अशा पद्धतीने जर वागणूक मिळत असेल आमच्या गावाच्या ज्येष्ठ प्रथम नागरिकांना तर आम्ही या शासनाच्या धोरणाचा निषेध करू आणि बहिष्कार टाकू.
अं, साहेब, जे तुम्ही सांगितलं का ठाणेदार साहेबांनी, ठाणेदार साहेब म्हणतात का मला तहसीलदार साहेबांच्या वेळोवेळी दोन तीनदा फोन आले, त्यामुळे कायदा व सुव्यवस्था माझ्याकडे असताना मला त्या ठिकाणी जावं लागलं. त्या ठिकाणी काही रीतीचे आडवे ट्रक दिसल्यामुळं आम्ही ते ट्रक बाजू करण्याचा प्रयत्न करत आहोत. असे असं असताना हा विषय झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
कायद्या सुव्यवस्थेची एवढी जर त्यांना काळजी असती तर एका जनप्रतिनिधीच्या अंगावर ते गेले नसते. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नाही तर ते फक्त तिथं ट्रॅक्टरवाल्यापासून वसुली करण्याचा यांचा धंदा आहे असं दिसून येते. आणि कायदा सुव्यवस्थेची कुठं अडचण निर्माण झाली होती त्याचे त्यांनी पुरावे सादर करावे. फक्त खोट्या गोष्टी करून आपल्या आपण केलेल्या कार्याला किंवा आपण केलेल्या आग कार्यक्षम वागणुकीला दाखता येत नाही. त्यांच्याकडे जर पुरावे असेल, माझा आरोप आहे त्यांच्यावरती, त्यांच्याकडे जर पुरावे असेल तर ते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सादर करतील.
अं, साहेब, आता जे तुम्ही बहिष्कार टाकला या समोरचं तुमचं पाऊल काय असेल, आंदोलनाचं पाऊल काय असेल?
यानंतर आम्ही सोमवारपासून सोमवार सोमवार नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा बहिष्कार आणि शासनाकडून आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून जे वागणूक मिळाली आम्हाला आणि आमच्या गावातल्या लाभ लाभार्थ्यांना, त्याकरिता आम्ही संपूर्ण ग्रामस्थ किंवा गावातले काही प्रमुख लोक, उपोषणाला घरकुल लाभार्थी आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसणार.
घरकुल लाभार्थी उपोषणाची भूमिका कोणता आहे, उपोषण कोणता आहे?
आणि आमचं उपोषण राहील, आमरण उपोषण राहील. हो.
हा, धन्यवाद. यांनी सांगितलं का ते शासनाचा रीती धोरणाचा निषेध करून त्या उद्या तारखे नऊ तारखेपासून ते आमरण उपोषणाला बसणार आहे आणि शासनाचा ते कडक असा निषेध केला आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.